नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कधीकधी 60 ते 80 वयामध्ये दिवसा झोपणं ठरू शकतं धोकादायक. आपण कधी असा विचार केला आहे का की काही लोक 70 किंवा 80 वर्षाचे असूनही इतके उत्साही, इतके ताजेतवाने आणि ऊर्जेने भरलेले कसे काय दिसतात? काही वेळा तर त्यांच्या अर्ध्या वयाचे लोकसुद्धा तितके ताजे वाटत नाहीत. असं काय खास आहे त्यांच्या आरोग्यामध्ये? हे नुसतं नशिबाचं फळ आहे का की वय वाढलं तरीही निरोगी आणि उत्साही राहण्यासाठी काही खास सवयी त्यांच्याकडे असतात? या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही सवयी, सोप्या सवयी पण अमूल्य सवयी पाहणार आहोत, ज्या तुमचं आयुष्य किमान 10 वर्षांनी तरी वाढवू शकतात आणि तुमचं आरोग्य, ऊर्जा आणि मनशांती यामध्ये मोठा बदल घडवू शकतात. या काही साध्या टिप्स नाही आहेत, या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध सवयी आहेत ज्यांचं डॉक्टरसुद्धा कौतुक करतात. तुम्ही 50, 60 किंवा मग 70 वर्षांचे असाल तरी या सवयी तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्हाला अशा काही सवयी आणि कृती समजतील ज्या लगेच सुरू करता येतील आणि तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य दोन्ही सुधारेल. चालणं, आहार आणि शरीर मन मजबूत ठेवण्यासाठीच्या सवयी अशा पद्धतीने तयार करण्यात आल्या आहेत की त्या तुम्हाला सशक्त, स्वावलंबी आणि आनंदी ठेवतील वृद्धत्वातसुद्धा. या सवयींपैकी सहावी सवय तुमचं आयुष्य बदलवणारी ठरू शकते. हे एक असं रहस्य आहे जे तुमच्यातली आतली ऊर्जा पुन्हा जगवू शकतं. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या सवयी तुम्हाला फक्त दीर्घायुष्य ठेवणार नाहीत तर आयुष्य खुलून जगण्याची ताकदसुद्धा देतील. शेवटची सवय चुकवू नका, कदाचित त्याचंच तुमचं भविष्यातील समाधान आणि आनंद लपलेला असेल. चला तर मग सुरू करूया. जर तुम्ही अजूनही मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तुमचा पाठिंबा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या, जेणेकरून महत्त्वाचं ज्ञान अजून लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तर चला सुरुवात करूया. सवय क्रमांक 1 आहे, रोज चालणं सुरू करा. चालणं हे खूप साधं वाटतं, पण यामध्ये मोठी ताकद असते. फक्त एक पाय पुढे टाकणं म्हणजे चालणं नव्हे, ही तुमची हरवलेली ऊर्जा परत मिळवण्याची प्रक्रिया आहे. ही सवय तुमचं स्वातंत्र्य टिकवते आणि आयुष्याबद्दल नव्याने आशावाद निर्माण करते. तुम्ही कधी अशा वयोवृद्ध लोकांना पाहिलं आहे का जे त्यांच्या 70 किंवा मग 80व्या वर्षीही आत्मविश्वासाने झळकत असतात? त्यांचं रहस्य काही जादुई गोष्ट नाही ना कुठला भारी व्यायाम. ते रोज थोडं चालतात. चालणं ही अशी सवय आहे जी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाली आहे. ती वृद्धत्वात शरीर निरोगी ठेवते, हालचाल जपते, मन ताजंतवानं ठेवते आणि समाधान देते.
एका मेडिकल स्कूलच्या संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की रोज चालणाऱ्यांना हृदयविकार होण्याचा धोका 40% कमी होतो. हा आकडा फक्त आकडा नाही आहे, ही ती एक संधी आहे दीर्घायुष्य आणि चांगल्या आरोग्यासाठी. चालताना अधिक प्रमाणामध्ये आपलं हृदय मजबूत होतं, रक्तप्रवाहसुद्धा चांगला सुधारतो, फुफ्फुसं अधिक कार्यक्षम होतात आणि सगळ्या पेशींना प्राणवायू मिळतो. हे फक्त व्यायाम नाही, तर हे आपल्या शरीराला आतून सशक्त करणारं एक साधन आहे. चालताना असं वाटतं की आपण पुन्हा आपल्या आरोग्यावर ताबा मिळवतोय आणि ही सवय केवळ शरीरासाठी नाही तर मनासाठी सुद्धा अत्यंत चांगली आहे. प्रत्येक फेरी हळूहळू चालणं असो किंवा मग थोडं वेगानं चालणं असो, ही आरोग्य आणि आनंद पुन्हा मिळवण्याची पायरी आहे. ही सकारात्मकपणे जगण्याची वृत्ती आहे जी वाढत्या वयातसुद्धा तुम्हाला ऊर्जा देत असते. तुम्हाला मॅरेथॉन धावायची गरज नाही आहे, फक्त एक पाऊल पुढे टाका, तेही पुरेसं ठरतं. चालण्याचं खरं सौंदर्य म्हणजे त्याची सहजता. महागडी जिम नको, उपकरणं नको, ट्रेनरही नको. ही अशी सवय आहे जी कुणीही लावू शकतं, कधीही, कुठेही, कोणत्याही वयामध्ये. चालणं ही एक अशी सवय आहे जी कुणीही लावू शकतो. तुमचं वय किती आहे किंवा सध्या तुम्ही किती तंदुरुस्त आहात याचा काहीही संबंध नाही. हे फक्त खेळाडूंनी करायचं असं काही नाही. ही एक इच्छा पाहिजे. आपण उठून थोडं चालायचं, जिथून शक्य आहे तिथूनच सुरुवात करा. अगदी थोड्याशा पावलांनी का होईना. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही जर कधीच व्यायाम केला नसेल तरी आजपासून सुरुवात करायला एकदम योग्य दिवस आहे. तुम्हाला एकदम मैलभर चालायला लागेल असं नाही, फक्त 5-10 मिनटं किंवा घरासमोर गल्लीभर फिरणंसुद्धा पुरेसं आहे. प्रत्येक टाकलेलं पाऊल हे तुमच्या आरोग्यात आणि मनशांतीत एक छोटं पण मोलाचं योगदान असतं. शेजारच्या रस्त्यावर फिरणं असो, उद्यानात शांत चालणं असो किंवा मग फक्त अंगणामध्ये फेरफटका मारणं असो, या लहान क्षणांमधूनच मोठा बदल घडतो. हळूहळू ही सवय लागते आणि मग मन ताजं वाटतं, शरीर हलकं वाटतं आणि विचार सुस्पष्ट होण्यास मदत होते. चालल्यामुळे मधुमेह, रक्तदाब, लठ्ठपणा यासारख्या आजारांचा धोकासुद्धा कमी जाणवतो. आणि विशेष म्हणजे चालल्याने आपल्या शरीरामध्ये नैसर्गिक आनंद देणारे हार्मोन्स म्हणजेच एंडॉर्फिन तयार होतात, जे तुम्हाला हलकं, आनंदी आणि उत्साही वाटायला लावतात. पण इतकंच नाही, चालणं हे आत्म्यालाही बळ देतं. डोळे मिटा आणि कल्पना करा, तुम्ही सकाळच्या गार वाऱ्यात बाहेर पडता, सूर्याची कोवळी ऊब अंगावर जाणवते, झाडांची सळसळ, पक्ष्यांचा चिवचिवाट कानावर पडतो. हे सगळं जणू निसर्गाने दिलेली एक मिठीच असते, जी सांगते तू जिवंत आहेस. अशा क्षणांमध्ये चालणं ध्यानधारणेसारखं होतं, मन शांत करतं, विचारांना नवा मार्ग देतं आणि स्वतःशी पुन्हा एकरूप होण्याची संधी मिळते. आणि हो, सामाजिक दृष्टिकोनातून पाहिलं तरी चालणं खूप महत्त्वाचं आहे. एखादा मित्र, आप्त किंवा मग शेजारी यांना सोबत बोलवा. तुम्ही फक्त रस्ता नाही तर अनुभव, हसू आणि शब्दांशिवाय बोलले जाणारे भाव शेअर करा.
या साध्याशा वाटचालीमधून सुद्धा नातेसंबंध घट्ट होतात, एकटेपणा कमी होतो आणि असे आनंदाचे क्षण मिळतात जे इतर कशातूनही मिळणं अगदीच कठीण होऊन जातं. आणि जर तुम्हाला एकटं राहणं आवडत असेल तरी चालणं तुमच्यासाठी खास बनू शकतं, स्वतःपुरतं शांततेचं ठिकाण होऊ शकतं, जिथे जगाच्या गोंगाटापासून दूर तुम्ही स्वतःला शोधू शकता. पण कदाचित चालणं सुरू करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे, तर ते म्हणजे तुमच्या भविष्यासाठी केली जाणारी एक अमूल्य गुंतवणूक आहे. प्रत्येक पाऊल हे स्वतःला दिलेलं एक वचन आहे की मी आता निरोगी, ताकदवान आणि आनंदी राहण्याची निवड करत आहे. तुमचं वय काहीही असू द्या, 50, 60, 70 किंवा 70च्या पुढे असलं तरीसुद्धा चालणं अशी देणगी आहे जी तुम्ही स्वतःला कधीही देऊ शकता. मग वाट कसली पाहताय? पायात चप्पल घाला, पहिलं पाऊल टाका आणि आरोग्याचा आणि आनंदाच्या नव्या प्रवासाला सुरुवात करूयात. कारण प्रत्येक पाऊल तुम्हाला त्या आयुष्याच्या अधिक जवळ घेऊन जातं, ज्यात ऊर्जा आहे, उद्दिष्ट आहे आणि अर्थसुद्धा आहे. आता दुसरी सवय आहे, आहाराकडे लक्ष द्या. खाणं म्हणजे केवळ आयुष्य लांबवण्यासाठी नाही, तर दररोजचा प्रत्येक दिवस भरभरून जगण्यासाठी आहे. तुम्ही जे खातात तेच तुमचं शरीर कसं काम करेल हे ठरवतं. योग्य आणि पोषक आहार घेतल्याने शरीर तगडं राहतं, मन शांत राहतं आणि थकवा न जाणवता दिवसभर ऊर्जा मिळत राहते. कल्पना करा की तुमचं वय 80 आहे, पण अजूनही शरीर सशक्त आहे, विचार स्पष्ट आहेत आणि चालताना कुठेही अडथळा नाही. हे स्वप्न नाही, हे शक्य आहे. फक्त तुमच्या आहाराकडे थोडं लक्ष दिलं की ते प्रत्यक्षात येऊ शकतं. वय वाढलं की शरीराला अन्न कमी लागेल असं नाही, तर चांगल्या पोषणाची गरज अधिक असते. पण दुर्दैवाने बरेच लोक झटपट मिळणाऱ्या, सहज वाटणाऱ्या पण आरोग्यावर वाईट परिणाम करणाऱ्या तयार अन्नपदार्थांच्या सवयी लावून घेतात. अशा अन्नात साखर, तेलकटपणा आणि कृत्रिम पदार्थ भरलेले असतात, जे खाणं सोपं वाटतं पण दीर्घकाळामध्ये शरीराचं नुकसान करतात. ही खाण्याची चुकीची सवय आपल्याला हळूहळू त्रास देऊ लागते आणि त्यामुळे लठ्ठपणा असेल, मधुमेह असेल किंवा मग उच्च रक्तदाब आणि हृदयरोगासारखे गंभीर आजार होण्याचा धोका वाढतो. याउलट नैसर्गिक आणि पोषक अन्न जेव्हा तुम्ही खाता तेव्हा ते तुमच्या शरीरातल्या प्रत्येक भागाला योग्य पोषण देतं आणि त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या आरोग्यावर जाणवतो. हा आहार म्हणजे स्वतःला काहीतरी नकार देणं नाही, तर असं अन्न निवडणं आहे जे तुमचं आयुष्य बहरवेल. तुम्ही जेव्हा ताजं नैसर्गिक अन्न खाता तेव्हा तुम्ही तुमच्या हाडांना बळकटी देता, मेंदूचं संरक्षण करता आणि शरीरातल्या सगळ्या प्रणाली योग्य रीतीने चालू राहाव्यात यासाठी आवश्यक पोषण पुरवता. निरोगी आहार म्हणजे काहीतरी कठीण गोष्ट नाही, त्याचं खरं सौंदर्य आहे त्याच्या साधेपणामध्ये. सुरुवात करा अशा ताटापासून जे रंगबिरंगी असेल. भाज्या फक्त बाजूला नको, तर त्या तुमच्या जेवणाचा मुख्य भाग असाव्यात. पालक, मेथी अशा हिरव्या भाज्या भरपूर जीवनसत्वांनी भरलेल्या असतात आणि तुमचं हृदय सुरक्षित ठेवतात. गडद रंगाचे बेरीसारखे फळं अँटीऑक्सिडंट्सनी भरलेले असतात, ते सूज कमी करतात आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतात. रताळं आणि काकडी शरीरात ओलसरता टिकवतात आणि आतून ताजेपणा देतात. जितकं वैविध्यपूर्ण जेवण तितकाच जास्त फायदा.
जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ बघत असाल आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये माहिती उपयुक्त आहे असं नक्की लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात. राजगिरा, ब्राऊन राईस आणि ओट्ससारखी संपूर्ण धान्य हळूहळू ऊर्जा देतात. त्यामुळे दिवसभर तुम्ही उत्साही आणि स्थिर राहू शकता आणि साखरेचं अचानक चढ उतार टाळले जाऊ शकतात. चिकन असेल, मासे असेल, बीन्स किंवा मग डाळी यांसारखी लीन प्रोटीन शरीरामध्ये मांसपेशींची दुरुस्ती आणि ताकद वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे वय वाढलं तरी शरीर मजबूत राहतं. आणि हो, चांगल्या चरबीबद्दल विसरू नका. या तुमच्या दीर्घायुष्याचे खरे साथीदार आहेत. बदाम, अक्रोड, ऑलिव्ह तेल तसेच सॅल्मनसारख्या माशांमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, जे सूज कमी करतात, हृदयाचं आरोग्य सुधारतात आणि मेंदूचं झपाट्यानं कमजोर होणं टाळतात. पण जसं काय खाल्लं जातं हे महत्त्वाचं आहे, तसंच काय टाळलं जातं हेही तेवढंच गरजेचं आहे. तयार अन्न, जास्त साखर, कृत्रिम पदार्थ यामुळे शरीराचं मोठं नुकसान होतं. आता तयार अन्न म्हणजे काय, तर प्रोसेस्ड फूड. हे खाणं सुरुवातीला चवदार वाटतं, पण त्याचे दीर्घकालीन परिणाम खूप घातक असतात. हे अन्न पचन मंद करतं, शरीरामध्ये सूज वाढवतं आणि वृद्धत्वाची प्रक्रियासुद्धा लवकर घडवून आणतं. ही लक्षणं लगेच दिसत नाही, पण हळूहळू शरीर कमकुवत होऊ लागतं. जर तुम्हाला वयाच्या शेवटच्या टप्प्यावर सुद्धा मेंदू तल्लख ठेवायचा असेल, विचार स्पष्ट असावेत, लक्ष केंद्रित राहावं आणि मन प्रसन्न असावं, तर योग्य पोषण घेणं अत्यावश्यक आहे. अभ्यासातून दिसून आलं आहे की प्रोसेस अन्नावरती आधारित आहार घेतल्यास मेंदू धूसर होतो, मूड चढ उतार होतो आणि अल्झायमरसारखे आजारही होऊ शकतात. पण जेव्हा तुम्ही नैसर्गिक, संपूर्ण आणि ताजं अन्न खाता, तेव्हा तुम्ही फक्त शरीर नाही तर तुमच्या मेंदूसुद्धा पोसत असता. आणि आता एक महत्त्वाचा पण अनेकदा दुर्लक्षित विषय, तो म्हणजे पाणी. वय वाढल्यावर तहान लागण्याची भावना कमी कमी होत जाते, पण शरीराला पाण्याची गरज मात्र अधिकच असते. पाणी कमी प्यायल्यास डोकं फिरणं, सांधेदुखी होणं यांसारख्या त्रासांना सामोरं जावं लागतं. पण जर तुम्ही पाणी नियमित पित असाल आणि योग्य प्रमाणामध्ये घेतलं तर हे सगळं सहज टाळता येण्यासारखं आहे. साखर भरलेले कोल्ड्रिंक्स, तयार ज्यूस याऐवजी साधं पाणी, हर्बल चहा किंवा मग लिंबू पुदिन्याचं पाणी निवडा. तुमच्या शरीराच्या प्रत्येक क्रियेचं नीट चालणं आणि ऊर्जा टिकून ठेवणं यासाठी पाणी अत्यंत आवश्यक आहे. निरोगी आहार म्हणजे सगळं परिपूर्ण असणं नाही, तर सातत्याने केलेले छोटे छोटे बदल. पांढऱ्या पावाऐवजी संपूर्ण धान्य घ्या. बिस्किट, चॉकलेटसारख्या साखर भरलेल्या गोष्टींऐवजी ताजं फळ खा आणि कोल्ड्रिंक्सऐवजी साधं पाणी प्या. हे छोटे निर्णय तुमचं आरोग्य दीर्घकाळासाठी टिकवून ठेवू शकतात. सगळं परफेक्ट करायची गरज नाही आहे, पण जे निर्णय तुमचं आरोग्य आणि ऊर्जा टिकवून ठेवतील ते रोजच्या आयुष्यामध्ये घ्या, कारण तेच तुमचं आयुष्य चैतन्यपूर्ण ठेवतील. जेव्हा तुम्ही तुमचं शरीर शुद्ध आणि नैसर्गिक अन्न खाऊन पोसता, तेव्हा तुम्ही स्वतःला फक्त दीर्घायुष्याचं नाही तर अर्थपूर्ण आणि समाधानकारक आयुष्याचंही एक अनमोल बक्षीस देता. तिसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे मनाला सक्रिय ठेवणं. वय वाढत गेलं की ही गोष्ट अजून स्पष्ट वाटू लागते की फक्त शरीर मजबूत ठेवणं पुरेसं नाही, तर मेंदूही तल्लख आणि जागरूक ठेवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आपण व्यायाम करतो, चांगला आहार घेतो, ताकद टिकवतो, पण मेंदूच्या व्यायामाकडे दुर्लक्ष करतो. वय जसजसं वाढत जातं तसतसं मेंदूलाही नियमित व्यायामाची गरज भासते, जशी शरीराला असते. जर आपण हे दुर्लक्ष केलं तर विसरभोळेपणा, गोंधळलेपणा आणि मेंदूशी संबंधित विकार वाढू शकतात. पण आनंदाची गोष्ट ही आहे की मेंदूला थोडी रोजची चालना दिली की त्याचं तेज दीर्घकाळ राहतं. यामुळे विचारशक्ती वाढते, समस्या सोडवण्याची ताकद सुधारते आणि डिमेन्शिया आणि अल्झायमरसारखे विकारसुद्धा दूर राहतात. कल्पना करा, तुमचं वय 80 आहे, पण तुम्ही अजूनही नाव सहज लक्षात ठेवता, छान संवाद साधता आणि रोज काहीतरी नवीन शिकायची उत्सुकता तुमच्यामध्ये आहे. तुमचा मेंदू अजूनही तरुण, चपळ आणि तल्लख आहे. ही काही भाग्यवान थोड्याच लोकांची गोष्ट नाही, तर अशा लोकांची आहे ज्यांनी मेंदूला रोज सक्रिय ठेवण्याच्या सवयी लावल्या आहेत. आणि खास गोष्ट ही आहे ती म्हणजे हे पूर्ण तुमच्या हातात आहे. छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्ही तुमच्या मेंदूचं आरोग्य घडवू शकता. त्यासाठी काही महागड्या गोळ्या, औषधं किंवा क्लिष्ट उपचारांची गरज नाही आहे. बऱ्याचदा साध्या सवयीच खूप उपयोगी ठरतात. जसं एखादं पुस्तक वाचणं असेल, कोडं सोडवणं असेल, नवीन काहीतरी शिकणं असेल किंवा मग लोकांशी संवाद साधणं असेल. या गोष्टी तुमच्या मेंदूला चांगली चालना देतात. या छोट्या सवयी जर रोजच्या आयुष्यामध्ये घेतल्या तर वृद्ध वयातही तुमचा मेंदू ताजातवाना, विचारक्षम आणि चपळ राहतो. वाचन हे त्यासाठी एक सोपं आणि प्रभावी साधन आहे. एखादी कादंबरी असेल, माहितीपूर्ण लेख असेल किंवा मनाला विचार करायला लावणारं पुस्तक, हे सगळं तुमचं लक्ष वाढवतं, कल्पनाशक्ती वाढवतं आणि स्मरणशक्तीला धार देतं. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या पुस्तकामध्ये गुंतता तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूचा व्यायाम करत असता. जसं धावणारा प्रत्येक पावलाने सहनशक्ती वाढवतो. जर मोठी पुस्तकं वाचणं जमत नसेल तरी लघुकथा, छोटे लेख किंवा मग रोजचे ब्लॉग जे आहेत ते पोस्ट याही उपयोगात येतात. यानंतर येतात ते कोडी आणि खेळ, क्रॉसवर्ड, चेक, सुडोकू यांसारखे. हे केवळ वेळ घालवणं नाही तर मेंदूचा योग्य व्यायाम आहे. हे तुमचं लक्ष, स्मरणशक्ती आणि नव्या प्रकारे विचार करण्याची सवय वाढवतं. प्रत्येक कोडं सोडवणं किंवा चेसचा डाव ही जणू डोक्याचं वजन उचलणारी व्यायाम प्रक्रिया असते. यामुळे मेंदूच्या आतले कनेक्शन अधिक मजबूत होतात. समोरच्याला हुशारीनं हरवण्याचा आनंद फक्त विजयात नसतो, तर त्या खेळातल्या विचार प्रक्रियेमध्ये सुद्धा असतो. नवीन कौशल्य शिकणं ही अजून एक प्रभावी सवय आहे. कधी विचार केला आहे का एखादं वाद्य वाजवायला शिकण्याचा किंवा मग नवीन भाषा शिकण्याचा किंवा चित्र काढणं, लेखन करणं किंवा मग एखादा नवा पदार्थ बनवणं? या गोष्टी केवळ छंद नाहीत, तर त्या तुमच्या मेंदूला नव्या पद्धतीने विचार करायला शिकवतात.
आणि जेवढं नवीन शिकाल तेवढं तुमचं मन आणि मेंदू दोन्ही ताजेतवाने राहतील. या सवयींमुळे केवळ तुमची सर्जनशीलता वाढत नाही, तर तुमचा मेंदू नेहमीच्याच साच्यातून बाहेर पडतो. यामुळे मेंदूत नव्या विचारांचे मार्ग तयार होतात, नव्या कनेक्शनचा विकास होतो आणि लक्ष आणि स्मरणशक्तीसुद्धा अधिक मजबूत होते. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही स्वतःला एखाद्या नव्या गोष्टीचं आव्हान देता, तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला सतत जागृत, चपळ आणि नव्या कल्पनांसाठी तयार ठेवत असतात. संशोधनसुद्धा हेच सांगतं. जे लोक आयुष्यभर शिकण्याचा प्रयत्न करतात त्यांना वयानुसार येणारे मेंदूचे विकार कमी प्रमाणामध्ये होतात. मग थांबायचं कशाला? ती गिटार परत घ्या, स्केचिंग सुरू करा. मेंदूला नवे अनुभव लागतात आणि जितके अधिक नवे अनुभव तितकं तो अधिक तेजस्वी आणि उत्साही राहतो. पण याहूनही प्रभावी आणि अनेकदा दुर्लक्षित राहणारा एक उपाय म्हणजे सामाजिक संवाद. बोलण्यामध्ये मोठी ताकद असते. दुसऱ्यांशी गप्पा मारणं, आपले अनुभव शेअर करणं, कल्पना मांडणं या सगळ्यामुळे मेंदू सतत विचार करत राहतो. भावना समजून घेणं, प्रतिसाद देणं आणि नीट ऐकणं हे सगळं मेंदूला सक्रिय ठेवतं. मित्रांशी बोलणं, एखाद्या वाचन गटामध्ये सहभागी होणं किंवा कुटुंबियांशी गप्पा मारणं हे केवळ छान वाटतं असं नाही, तर मेंदूसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. यामुळे मन आनंदी राहतं, आपण जोडलेले आहोत ही भावना निर्माण होते आणि एकटेपणासुद्धा दूर राहतो. ही जाणीव एकटं बसून कधीच निर्माण होत नाही. म्हणून लक्षात ठेवा, मेंदू सक्रिय ठेवण्यासाठी काही मोठे बदल करण्याची गरज नाही. फक्त रोजच्या आयुष्यामध्ये वाचन, खेळ, नवीन गोष्टी शिकणं आणि संवाद साधणं अशा छोट्या सवयी नक्की जोडा. या सवयी तुमचं आयुष्य अधिक अर्थपूर्ण, ताजंतवानं आणि आरोग्यदायी बनवतात. आणि खात्री बाळगा, जागृत आणि तेजस्वी मेंदू ठेवण्यात जे समाधान आहे त्याचं मोल कोणत्याही मेहनतीपेक्षा कमी नाही. चौथं महत्त्वाचं पाऊल म्हणजे ताकद वाढवणारे व्यायाम, म्हणजेच स्ट्रेंथ ट्रेनिंग. वय वाढत असतानाही शरीर मजबूत आणि चपळ राहावं यासाठी हे व्यायाम अत्यंत उपयोगी असतात. पण दुर्दैवाने बऱ्याच वेळा लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. अनेकांना वाटतं की वजन उचलणं, व्यायाम करणं ही फक्त तरुण, ताकदवान किंवा मग बॉडी बिल्डिंग करणाऱ्या लोकांची गोष्ट आहे. पण हे चुकीचं आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे केवळ मोठं वजन उचलणं, तर हाडं मजबूत ठेवणं, हालचालीमध्ये लवचिकता ठेवणं आणि ताकद टिकवणं. मग वय असो 70, 80 किंवा त्याही पुढचं. हे व्यायाम तुम्हाला चालायला, शेतीकाम करायला आणि नातवंडांबरोबर मस्त खेळायला सक्षम ठेवतात. वय जसजसं वाढतं तसतसं शरीर नैसर्गिकरित्या मांसपेशी गमावू लागतं. याला सर्कोपेनिया म्हणतात. ही प्रक्रिया हळूहळू होत जाते, पण त्याचा परिणाम असा होतो की अगदी लहान सहान गोष्टी, पिशवी उचलणं असेल, जिने चढणं असेल, खुर्चीवरून उठणं असेल, हे सुद्धा अवघड होऊन बसतं. पण चांगली गोष्ट म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंगने ही मांसपेशींची घट थांबवता येते, कमी करता येते आणि काही वेळा तर सुधारताही येते. यामुळे तुम्ही सक्रिय, स्वावलंबी आणि ऊर्जावान राहू शकता खूप वर्षापर्यंत. आणि हो, त्यासाठी जिममध्ये जाऊन खूप मोठं वजन उचलण्याची गरज नाही किंवा थकून जाईपर्यंत व्यायाम करण्याची सुद्धा गरज नाही. हे सगळं साधं आणि सुरक्षित पद्धतीने घरीसुद्धा करता येतं.
कल्पना करा, तुम्ही आत्मविश्वासाने रस्त्यावरती चालत आहात, कारण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही पिशव्या सहज उचलू शकता, जिने सहज चढू शकता, नातवंडांबरोबर धावू शकता, तेही थकवा न येता. स्ट्रेंथ ट्रेनिंगचं खरं सौंदर्य हे आहे की तुमच्या आवडत्या गोष्टी सहज करता येण्यासाठी मदत करतं, बिनधास्त, भीतीविना आणि मर्यादांशिवाय. या व्यायामांमुळे तुमचं संतुलन, हाडांची घनता आणि शरीराचा समन्वय वाढतो, जे वय वाढल्यानंतर पडण्याचा धोका टाळण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. स्क्वॅट्स असेल, लेग लिफ्ट्स असेल किंवा वजन प्रतिकार व्यायाम हे हाडं मजबूत ठेवतात आणि ऑस्टिओपोरोसिस आणि फ्रॅक्चरचा धोका कमी करतात. तुमची हाडं मजबूत ठेवणं आणि शरीर लवचिक आणि तगदार बनवणं हे अगदी सोप्या व्यायामांनाही शक्य आहे, जसं की हलक्या वजनाने डंबेल्स, रबर बँडसारखे प्रतिकारपट्टे किंवा केवळ स्वतःच्या शरीराचं वजन वापरून केलेले व्यायाम. हे व्यायाम तुमच्या मांसपेशी टिकवायला, शरीराची ठेवण सुधारायला आणि सांधेदुखी टाळायला मदत करतात. आणि इथे एक छानशी गोष्ट लक्षात घ्या, स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे केवळ शरीर मजबूत करणं नाही, तर मानसिक आणि भावनिक आरोग्यावरही याचा मोठा फायदा होतो. अशा व्यायामांमुळे एंडॉर्फिन नावाचे नैसर्गिक आनंदाचे हार्मोन्स निर्माण होतात, जे तणाव, चिंता आणि नैराश्य कमी करतात. आणि सर्वात चांगली गोष्ट ही आहे की हे सगळं करण्यासाठी महागड्या जिममध्ये जाण्याची गरज नाही. तुम्ही घरच्या घरी सुरुवात करू शकता, खूप साध्या आणि सहज करता येणाऱ्या हालचालींनी, ज्या तुमच्या रोजच्या वेळापत्रकामध्ये सहज बसतील, जसं की स्क्वॅट्स, पाय उचलण्याचे व्यायाम, हातांची हालचाल, तेही घरातल्या पाण्याच्या बाटल्यांसारख्या वस्तू वापरून. हे व्यायाम ताकद वाढवतात, शरीराची ठेवण सुधारतात आणि लवचिकतासुद्धा वाढवतात. जर तुम्ही थोडं पुढे जायला तयार असाल तर वॉल पुशअप्स किंवा मग फ्लॅक्स व्यायामसुद्धा करू शकतात. यामुळे पाठीचा आधार मजबूत होतो आणि पाठदुखी कमी होते. आणि जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ बघत असाल आणि या गोष्टी तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ उपयुक्त आहे हे लिहा आणि तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात हे मला याच्यामुळे कळणार आहे. लक्षात ठेवा, स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे कोणताही झटपट उपाय नाही. ही हळूहळू घडणारी पण अतिशय परिणामकारक प्रक्रिया आहे. दररोज फक्त 10 ते 15 मिनिटांचा व्यायामसुद्धा तुमचं संपूर्ण आरोग्य सुधारू शकतो. तुम्ही हे करत आहात म्हणजे तुम्ही तुमच्या शरीराच्या भविष्याबद्दल गुंतवणूक करत आहात, अशी गुंतवणूक जी तुम्हाला पुढील अनेक वर्ष स्वावलंबी, आत्मविश्वासाने आणि आनंदाने जगू देईल. यापुढचं पाचवं पाऊल आहे सामाजिक नातेसंबंध जपणं. वय वाढल्यानंतर सामाजिकदृष्ट्या जोडलेलं राहणं किती आवश्यक आहे हे कितीही वेळा सांगितलं तरी थोडंच आहे. ही एक सवय आहे जी दीर्घायुष्य, मानसिक शांतता आणि एकूणच आरोग्यासाठी फारच उपयुक्त ठरते, पण दुर्दैवाने याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं. वय वाढल्यावर फक्त जगणं महत्त्वाचं नसतं, तर पूर्णपणे फुलून जगणं महत्त्वाचं असतं आणि ते फुलण्यासाठी आपली माणसं, नाती जपणं, त्यांच्याशी जोडलेलं राहणं ही खरी गरज असते. हो, हे भावनिक समाधान देतं, पण त्याहूनही मोठा फायदा म्हणजे हे तुमच्या शरीर आणि मनाच्या आरोग्यावर थेट परिणाम करतं. खरं तर नातीच म्हणजे जीवन.
संशोधनांनी पुन्हा पुन्हा सिद्ध केलं आहे की सामाजिकदृष्ट्या एकटं राहणं हे सिगारेट पिण्याइतकंच आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. हे फक्त मनाने एकटं वाटण्यापुरतं मर्यादित नसतं, तर यामुळे शरीरावरही परिणाम होतो. तणाव वाढतो, रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि मेंदूच्या क्षमतेवर वाईट परिणाम होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला समाजापासून वेगळं करता तेव्हा हळूहळू तुमचं चैतन्य आणि जगण्याची उर्मी गमावायला सुरुवात होते. पण दुसऱ्या बाजूला जे लोक नातेसंबंध जपतात, संवाद साधतात आणि जोडलेले राहतात तेच लोक जास्त दीर्घायुषी असतात. त्यांचा मेंदू सतत सक्रिय राहतो आणि ते खूप आनंदी आणि समाधानी असतात. म्हणून हा तुमच्यासाठी एक जागृतीचा इशारा आहे. पुन्हा जोडून घ्या. ज्यांच्यामुळे आयुष्याला अर्थ मिळतो, आनंद मिळतो, अशा नात्यांना मिठी मारा. कुटुंब, मित्र, शेजारी, कुठेही संधी मिळेल तिथे बोला, जोडा आणि त्या ऊर्जेचा अनुभव घ्या. ही एक अशी भावना असते की आपण कुठेतरी आपल्या जागी आहोत. ही भावना खूपच आवश्यक असते. तीच आपल्याला पुढे जगण्यासाठी प्रेरणा देते, तीच आठवण करून देते आणि आपण या जगामध्ये महत्त्वाचे आहोत हे आपल्याला समजतं. वय कितीही झालं तरीसुद्धा आपल्यासाठी इथे एक जागा आहे. वृद्धापकाळातला एक मोठा धोका म्हणजे एकटेपणा. तो हळूहळू शांतपणे आपल्या जीवनात शिरतो, पण त्याचे परिणाम मात्र शरीरावर आणि मनावर खूप खोलवर होत असतात. आपल्याला एकमेकांची गरज असतेच. ते फक्त वेळ घालवण्यासाठी नाही, तर मनातला हळवा कोपरा प्रेम, हास्य आणि सहवासाने भरवण्यासाठी असतं. अनेक वयोवृद्ध लोकांच्या आयुष्यात सामाजिक संपर्क हळूहळू कमी होतो. निवृत्ती, जोडीदार गमावणं किंवा मग मुलं दूर राहणं या सगळ्यामुळे त्यांना एकाकी वाटायला लागतं. आयुष्य नीरस, एकसुरी आणि रंगहीन वाटू लागतं. जे नातं कधी काळी मनाला आनंद देत होतं त्याची ऊब हरवलेली असते. पण लक्षात ठेवा, एकटं राहणं हे तुमचं भविष्य नाही. ही अवस्था कायमस्वरूपी असावी असं काहीही ठरलेलं नाही. हो, एकटेपणा ही एक अडचण आहे, पण प्रयत्न, जाणीव आणि प्रेमाने या अडचणींवरती सहज मात करता येते. माझं ऐका, जुनी नाती पुन्हा जोडणं किंवा नवी माणसं जोडणं अजिबात अशक्य नाही. जुन्या मित्रांना कॉल करा, एखाद्या गटामध्ये सहभागी व्हा आणि फक्त कोणाशी तरी बोलायला सुरुवात करा. एक साधा संवाद देखील तुमच्या मनस्वास्थ्यावरती मोठा सकारात्मक परिणाम करू शकतो. छोट्या छोट्या प्रयत्नांतून मोठे बदल घडतात आणि हे विसरू नका, मेंदूच्या आरोग्यासाठी सुद्धा सामाजिक संपर्क खूप फायदेशीर आहे. अर्थपूर्ण संवाद, गट क्रियाकलाप आणि इतरांबरोबर अनुभव घेणं या सगळ्यामुळे मेंदू अधिक सक्रिय राहतो, स्मरणशक्ती टिकते आणि स्मृती कमी होण्याचा आजार जो आहे तो आजार होण्याचा धोकासुद्धा कमी होतो. आता पुढचं सहावं आणि अत्यंत महत्त्वाचं पाऊल म्हणजे चांगली झोप. झोप ही वृद्धापकाळात निरोगी आयुष्य जगण्याची एक अशी शक्ती आहे जी अनेकदा दुर्लक्षित केली जाते. आपण आहार, व्यायाम आणि संवादावर भर देतो, पण झोपेकडे दुर्लक्ष करतो, जरी ती आपल्या संपूर्ण आरोग्याची आणि मानसिक स्पष्टतेची आधारस्तंभ आहे.
वय वाढलं की झोपेच्या पद्धतीमध्ये बदल होतो. कधी झोप लागायला वेळ लागतो तर कधी मध्येच वारंवार जाग येते. पण लक्षात ठेवा, झोप ही चैन नाही तर गरज आहे. तीच आपली ऊर्जा, ताजेपणा आणि शरीराची दुरुस्ती करते. झोपेतच शरीर आपली झीज भरून काढतं, रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतं आणि मेंदू आठवणी नीट साठवतो. ती म्हणजे आपलं नैसर्गिक रिपेअर सेंटर आहे. झोपेचा अभाव फक्त थकवा देत नाही, तो तणाव वाढवतो, शरीर कमजोर करतो, रक्तदाब वाढवतो, मेंदू मंदावतो आणि आयुष्य लहान करत जातो. माझा पूर्ण विश्वास आहे, गुणवत्तेची झोप ही स्वतःसाठी केली जाणारी सर्वात मोठी सेवा आहे. झोप म्हणजे सोनं हे खरंच आहे. ती तुम्हाला दीर्घायुष्य, तेजस्वी मेंदू आणि बळकट शरीर देऊ शकतं. जेव्हा तुम्हाला 7-8 तासांची गाढ झोप मिळते तेव्हा शरीर फक्त विश्रांती घेत नाही, तर ते स्वतःला नव्याने तयार करतं, ऊर्जा पुन्हा भरून घेतं आणि ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी नव्या जोमानं उभं करतं. पण दुर्दैवाने आज अनेक लोक ही देणगी वापरत नाही. झोपेची कमतरता विशेषतः मेंदूवर वाईट परिणाम करते. संशोधन सांगतं की ज्यांना सतत झोपेचा त्रास होतो त्यांना अल्झायमर किंवा विस्मरणाचा धोका जास्त होतो. गाढ झोपेमध्ये मेंदू स्वतःतील टॉक्सिन साफ करतो. त्यात बीटा अमायलॉइड नावाचं एक हानिकारक द्रव्य असतं, जे जर नीट बाहेर न गेलं तर मेंदूत साठतं आणि विस्मरण, गोंधळ आणि दीर्घकालीन मेंदू क्षीणता वाढतं. मी कितीही वेळा सांगितलं तरी कमीच आहे, झोपेला तुमच्या आयुष्यामध्ये प्राथमिकता द्या. हीच मानसिक स्पष्टतेची आणि चांगल्या आरोग्याची खरी गुरुकिल्ली आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघितलेला असेल तर माहिती उपयुक्त होती असं लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ इथेच थांबवत आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.